काही नाही, ते बाळाला ठेवायचंय.
का तुम्ही एवढा टाईम थांबलात? एवढा टाईम का थांबलात?
ते अजून पोलीस केस तर नाही ना झालं, कंप्लेंट नोंदवून नाही घेतली अजून, चाललंय अजून.
आता बाळ तर तुमच्या याच्यावर आहे, झोपलंय ते.
हां.
काय खाल्लं पिलंय का?
हां, खाल्लं.
बरं, आता कुठं जाणार?
गंगाधरलाच जायचंय परत आता.
काय परिस्थिती तर?
परिस्थिती आता तर फोनवर कळतंय, दगड टाकून रस्ता अडवला आणि ते तिथं मारायलाच येऊन बसलेले आहेत.
तुम तुमच्या घराकडे जाणार रस्ता अडवलाय?
हां, अडवला, दगडं टाकली आणि तिथं बसून येतात आता सध्या.
मग आता तसंच जाणार घरी?
हा, आता इथे काय होतं त्याच्यावर, इथे काय होतं तसं त्याच्यावर आता जावं तर लागेलच.
हां.
घरी एक आजोबा आहेत, त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं, ते पण तिथे त्यांच्यावर घर टाकून आले.
बर.
त्यांचे आता चार दिवस झाले डोळ्याचं ऑपरेशन झाले, मोतीबिंदूचं.
त्या आजीचा दात पाडला होता हे खरं आहे ना?
हो, मारले त्यांना.
ते काही डॉक्टरांनी लिहिलं नाही दात पाडलाय म्हणून, असं ते म्हणत होते.
नाही लिहिलं. नाही, डॉक्टरांनी पण दिवसभर थांबवून ठेवले, आता करू, ते आले बी, त्यांचं करून पण दिलं आणि ते निघून पण आले. ते आता घरी जाऊन रोड अडवून बसले.
मग त्यांनी तुमच्यावर तक्रार देऊन गेलेत?
तक्रार दिली की नाही, पण इथे येऊन गेले.
आणि डॉक्टरांनी तुम्हाला किती वेळ थांबवलं?
डॉक्टरांनी दिवसभर थांबवले, म्हणजे ते अकराला झालं असेल, बारापासनं हे आलेलेच आहेत.
म्हणजे ज्यांना मार लागला ते अकरा बारा वाजल्यापासून थांबले होते.
मग हो, थांबले.
किती वेळ थांबले?
ते आता तुम्हाला फोन केला तोपर्यंत तर तिथेच होते, पाच वाजले असतील तेव्हा.
हे पाच वाजेपर्यंत तुम्हाला थांबवून ठेवलं?
हो, थांबवून ठेवले. त्या आजीचा एक्सरे पण केला नव्हता, बराच वेळ थांबवलं, नंतर म्हणतात बाहेर करा खाजगीमध्ये, मग तेव्हा दिलं. तोपर्यंत ती आजी अशीच रडती ओरडती दुखण्यानं.
हे पाच वाजेपर्यंत तुम्हाला रिपोर्ट देण्यासाठी ते ताटकळत बसावं लागलं.
हो.
काय डॉक्टरांचं नाव आहे?
नाही, मला नाही सांगता यायचं काय. आम्ही पण खेडवरून आलोय, आम्ही पण नव्हतो. हे होते आणि तो दादा त्याला मारलाय तो.
जेवले नाही ना? खाले काय?
नाही खाल्लं, वडापाव खाल्ल्यावर.
मग आता काय घरी जायचे?
आता घरी जायचे, पण आता वाट बंद केली.
बाबा झोपले काय?
हा.
झोपले बाबा. एफ I R तर घ्यायचं काम चालू आहे तुमचं ना?
हा.
वाट बंद केली.
वाट बंद केली, आता जायचं कसं?
मारतील काय केल्यावर?
म्हणतेत म्हणतेत ते बोलत होते. मग आता काय करतात काय माहीत.
डॉक्टर कोण काय अनुभव आला म्हटलं?
डॉक्टर काय नाही अहो, ते आजी सांगायला लागले का माझं इथं दुखतं, ते म्हणते तेच तेच सांगता तुम्ही, इथं दुखते तिथं दुखते असं सांगतायत. मग आता काय, आणि ते काय सांगितलं नाही आणि काहीच नाही.
ते डॉक्टरांनी ते दात पडल्याचा उल्लेख केला नाही मेडिकल रिपोर्टमध्ये.
नाही, त्यांना आजीने सांगितलं का नाही हेच काय कळलं.
सांगितले.
नमस्कार.
सांगितलं.
हां, काय झालं नक्की?
मी त्यांना सांगितलं होतं दात पडले, ते डॉक्टरच उलट म्हणले, "व- या वयात कशाला त्यांनी भांडणं करायची," असे ते डॉक्टर बोलले.
कोणी?
अं, हे आजीनी का भांडणं करायची या वयात, असे ते म्हणले.
म्हणजे जो दात पाडला आहे तो मेडिकल रिपोर्टमध्ये उल्लेख केला नाही?
पाहिजेच ना. हो, नाही केला त्यांनी.
मग तुम्ही विचारायचं ना का नाही केला?
मी म्हणलं ना, म्हणलं ते दात पडले, तर ते म्हणले "म, या वयात कशाला त्यांनी भांडणं करायची," असं तो डॉक्टर बोलला.
बरं, मग आता एफ I R झाली का नोंदून?
हां, डॉक्टरचं नाव नाही सांगता यायचं, पण ते होते ड्युटीला.
किती वेळापासून तुम्ही बसून होते ताटकळत तिथं?
अहो बघा ना, सकाळी अं, दहा वाजेपासून आहे, तेव्हापासून बसून ठेवले. हे बा हे बा लहान बाळ इथं झोपले बघा, त्याला दूध नाही का, त्याला खायला काही नाही असं तीन वर्षाचं बाळ.
दहा वाजल्यापासून किती वेळ बसून ठेवलं?
हे पा आत्तापर्यंत इथंच आहे
नाही नाही, दवाखान्यात.
दवाखान्यात.
साडेबारा वाजेपासून साडेबारा वाजेपासून आम्हाला साडे साडेचार वाजेपर्यंत बसून ठेवलं.
दहा वाजे
प- प- प-
ते म्हणतात दहा वाजता, तुम्ही म्हणता साडेबारा.
आम्ही साडेबारा वाजता तिथे गेलो होतो. घरून आम्ही आलो दहा वाजता.
हम्म.
इथं दहा वाजता आले होते.
दहा वाजता आम्ही घरातून निघालो.
साडेबारा वाजता ग्रामीण रुग्णालयात होतात.
हम्म.
हो.
आणि तिथं त्यांना विचारायला गेलं की ते म्हणायचे ते एक्सरेवाला जेवायला गेला, चार वाजता येईन. त्यांना म्हणायचं आम्हाला पोलीस केस करायची, जरा लवकर हे करायला सांगा त्यांना, यायला सांगा. नाही नाही, त्यांचा टायमिंगच आहे, हेच आहे, तेच आहे.
आता एफ I R झाली नोंदून?
हा, व्यापार झाले नोंद.
दात पाडल्याचा उल्लेख केलाय का?
नाही केलेला.
नाही केलं, नाही केलं.
ते म्हणते डॉक्टरनी रिपोर्ट नाही दिला, त्याच्यात आम्ही काहीच करू शकत नाही.
ते म्हणले डॉक्टरांनी लिहूनच दिलं.
डॉक्टरनी डॉक्टरला सांगितलं नाही ना तुम्ही?
सांगितलं.
सांगितलं होतं त्यांना, तर ते डॉक्टर म्हटले यांचं काय वय आहे का भांडणं करायची आता? म्हटलं सर आम्हाला हाऊस आले का भांडणं करायची? ते म्हणतात ते आता ते तुम्ही बघा. म्हणजे मी लिहून देतो तुम्हाला, पण त्यांनी आता रिपोर्ट जे आले त्याच्यात लिहून दिलेलं नाही आम्हाला का आईचं आजीचं दात पडलं वगैरे. आजीला एवढं मला त्यांना तिथं हॉस्पिटलमध्ये त्यांच्या समोर उभं राहता येईना किंवा काही काय होता येईना, तरी ते असं म्हणतात की अं, त्यांचं काय वय आहे का भांडण करायचं?
हे एक दात पडलाय आणि एक हलतोय.
इंजुरी रिपोर्ट सिम्पल आहे का सिरियस आहे?
सिंपल
सिम्पल आहे, सिम्पल दिलंय त्यांनी. ते म्हणतात सिम्पल आहे, काही प्रॉब्लेम नाही. मी
आता तुम्ही एन सी दिली का एफ I R केली?
एफ आर
एफ I R दिली. आम- आम्ही ऑलरेडी त्यांच्या विरोधात चार F I R N C दिलेले आहेत.
एन सी दिले, पहिली एक एफ आर.
पोलीस अधिकारी काय म्हटले?
ते म्हणले आम्ही एफ आय आर टाकतो त्यांची, एफ आय आर टाकतो म्हटले त्यांची.
आता घरी चालले का तुम्ही आता?
हा, आता घरी चालू आहे. त्यांनी रस्त्यात दगड वगैरे टाकलेत. आता त्यांनी डिपार्टमेंटला म्हटले आम्हाला मदत करा वरती गाडी जायला, कारण जो मेन रस्ता आहे त्यांच्या दारातून त्यांनी सगळाच बंद करून टाकलाय आमचा.
मग आजींचा दात पाडला हे तुम्ही पोलिसांना सांगितलं, पोलिसांनी ते एफ I R मध्ये नमूद नाही केलं?
ते म्हटले व- व- नाही, ते धक्क्याने वगैरे धक्के धक्का वगैरे लागला असेल तर ते पडन.
नाही, लिहून नाही दिलं.
त्यांनी हे नाही लिहून नाही घेतलेलं तिथं.
हे पोलिसांचं म्हणणं का ते पाडले कशावरून, ती खाली पडून बी पडू शकतो वय झाल्यामुळं असं.
हां हा, वय झाल्यामुळे. हा.
बर, मग आता तुम्ही घरी चालला तर किती लोकांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय?
आम्ही चौदा जणांना होतो.
नाव टाकले चौदा जणांची?
हा.
नाव सांगता येईल का त्यांचं?
हा, सांगता येईल ना.
सांगा.
मुकुंद दिन अं, मुकुंद दुंदा लोकरे, दिनकर दुंदा लोकरे, बबन नावजी लोकरे, शिवाजी सोपान लोकरे, सोपान सोनू लोकरे, त्याच्यानंतर न सुमन दुंदा अं, लोकरे, उषा सुदाम लोकरे, पुष्पा बबन लोकरे, त्याच्यानंतर न अं, सुरेखा अं, शिवाजी लोकरे, दुलाबाई सोपान लोकरे, ही सगळी एकाच घरातली आहेत आणि ते तेवढ्यांनी मिळून आम्हाला मारहाण केली. त्याच्यानंतर मुकुंदची बायको, तिचं नाव मला नाही माहिती, ती एक होती मा- माझ्या भावाच्या बायकोला मारायला. परत अ, दुलाबाई अ, ती अ, सोपान लोकरेची पोरगी एक होती, तिचं आणि ती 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 एक आणि तिचा हा नाही माहिती, तिला पप्पी म्हणतात एवढं माहिती तिला.
तिचं पण नाव माहित नाही. मग तुम्ही अज्ञात न- केले का तुम्ही तसं?
तसं त्यांना सांगितलं, त्यांनी लिहिले नाव माहित नाही म्हणून लिहिलेलं आहे त्यांनी.
हं.
आणि त्यांचा जावई एक, तिचा नवरा एक, तिचा नवरा एक मला मारायला होता तिथं, मारहाण झाली त्यावेळेस.
बरं. आता तुम्ही घरी गेल्यावर तुम्हाला असं कळलं आता इथं का रस्ता बंद केलाय, परत तुमच्यावर हल्ला होऊ शकतो का?
हम्म. हा होणार, शंभर टक्के होणार. आ, कारण आता सकाळी जेवढी होती ना त्यांची जी आ- न आलेली पोर होती ती पण बोलवून घेतली त्यांनी मारायला आम्हाला.
मारहाण करायला. मग
हा, कारण त्याच्यातला एक जण जो आहे तो ऑलरेडी त्या प्रवृत्तीचा आहे, मग सतत गु- गुन्हेगारीच्या ह्याच्यातला.
मग आता तुम्ही पोलिसांची मदत घेऊन का नाही जात?
नाही, त्यांना सांगितलं येतात ते, म्हटलं ते आवडतं ते त्यांचं आवडलं की लगेच नाही म्हटलं.
तुमच्यासोबत येणार.
हा,
पोलिसांचं कसं तुम्हाला सहकार्य मिळालं?
सहकार्य चांगलं मिळालं थोडंसं. आता पुढचं तिकडचं हे पण सक सकाळी थोडंसं त्यांनी हे करायला लागत होतं थोडंसं.
स- गुन्हा नोंद करायला थोडीस उशीर झाला.
नाही म्हणजे त्यांनी इथं आम्ही आले आले ते हे केलं, पण ज्यावेळेस माझा भाऊ इथं येत होता ना त्यावेळेस त्यांनी गाडी पाठवावं लागत होती. ॲटलिस्ट थोडंफार तिकडं तरी हे कंट्रोल झालं असतं. कारण मा- जशी तिथं शिव्या द्यायला सुरुवात झाली तसं मी वडिलांना भावाला वगैरे फोन करत होतो की तू तिथं हे कर.